समजता पण हे कसं काय मी सांगितलं मी वारकरी नाही वार माझं प्रेम आहे माझी श्रद्धा वारकऱ्यांच्या वे जे काही चुकीचं झालं असेल त्याला काय शासन व्हायचं माझे वारकरी देतील आणि मी माझं काम करत राहणार आहे आणि खरंच सांगतो ज्यावेळेस ही घटना घडली माझ्या सर्व वारकऱ्यांनी मला फोन करून सांगितलं ज्यांनी चुकीचं काम केलंय ते त्यांचं बघतील तुम्ही तुमचं काम करा आणि मी माझी पुन्हा एकदा सर्व वारकरी संप्रदायाची माफी मागतो कारण की महाराज शेवट चुका केल्यात त्यांनी चुका केल्यात त्यांची फळ त्रास त्यांना होतोयच परंतु ही जी माझी भावंड आहेत ही कार्या अर्थाने माझ्या प्रतिनिधी म्हणून समाजामध्ये काम करतात महाराज मला मला वाईट वाटतं या गोष्टीचं की लोक जेवढा व्यवसाय प्रमाणे करतात त्यापेक्षा प्रमाणिक राजकारण शंकर मांडेकर करतो आणि आयुष्यात कधीच कोणाला मी दुखावणार नाही ना जी चुकीची आहेत महाराज त्यांना तुम्ही सांगितल्याप्रमाणे शेवट शरीर हे बलदंडच असावं लागतं जी चुकीचं काम करतात त्यांना मुळ सगळं उखडून टाकलं पाहिजे नाही आता समाजाला ती कीड आहे आणि ती कीड काळात नाहीसे करण्यासाठी मी काम करतो मी कधीच चुकीचं काम केलं नाही आणि वारकरी संप्रदायाला जाहीर सांगतो मी कधी वारकरी संप्रदायाला कुठेतरी कमीपणा येईल असं काम करणार नाही